बातमी आहे सिंधुदुर्गातून. सिंधुदुर्गामध्ये खऱ्या अर्थाने आजपासून होळी उत्सवाला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी होळी दीड दिवस तर काही ठिकाणी पाच, सात, अकरा आणि पंधरा दिवस होळी सण साजरा केला जातो. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यामधील सांगेली येथे आगळी वेगळी परंपरा शेकडो वर्षापासून आजही सुरू आहे. फणसाच्या झाडाला शिवलिंगाचं स्वरूप देत दरवर्षी नव्याने श्री गिरिजानाथ देवीची देवाची प्रतिष्ठापना होते. होळीच्या आदल्या दिवशी हे फणसाचं झाड तोडलं जातं, त्यानंतर त्याला शिवलिंगाचा आकार देत मिरवणुकीने हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये होळीच्या दिवशी पहाटे श्री गिरिजानाथाची प्रतिष्ठापना होते. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे सिंधुदुर्गचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं सांगेली गाव सावंतवाडी तालुक्यात येतं आणि सावंतवाडी तालुक्यातील हे प्रसिद्ध देवस्थान आहे गिरिजानाथाचं. आणि गिरिजानाथाचं हे दरवर्षी नव्याने दैवत्व देऊन फणसाच्या झाडापासून दैवत्व दिलं जातं आणि हे जे झाड आहे ते आता तोडण्याचं काम आहे ते सुरू झालेलं आहे. आणि त्या उत्सवाचा प्रारंभ हा सांगेली जे गाव आहे ते ह्या गावामध्ये महाशिवरात्रीपासून सुरुवात होते. तर विशेष म्हणजे हिंदू धर्मामध्ये बघितलं तर वड, पिंपळ आणि औदुंबर ह्या झाडाला दैवत्व आहे. मात्र असं एकमेव भारतातील झाड आहे जे फणसाचं झाड आहे आणि ह्या फणसाच्या झाडाला दैवत्व हे सांगेली इथे दिलं जातं. इथले जे ग्रामस्थ आहेत हे दे देवतरंग यांच्यासह हे त्याची मिरवणुकीने त्याची आज पहाटेला हे झाड हे मंदिराकडे नेलं जातं आणि तिथे त्याचं पूजन होतं. आणि अशी ही परंपरा अविरतपणे की हजारो वर्षापासून सुरू आहे. आज हे जे गिरिजानाथाचं जे दैवत्व असणारं फणसाचं झाड आहे त्याचं जे काम आहे ते इथे सुरू केलेले दिसतं. या सोहळ्याला हजारो भाविक हे राज्यभरातून इथे हजेरी लावतात. नवसाला पावणारा देव म्हणून याची गिरिजानाथाची ख्याती आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, सांगेली, सिंधुदुर्ग.
ही परंपरा बऱ्याच वेळा वर्षापासून चाललेली महान परंपरा, ऐतिहासिक परंपरा आहे. अख्ख्या देशात नाही महाराष्ट्रात हे फणसाचं शिवलिंग महाशिवरात्रीपासून निवड केली जाते आणि रोज इथे भजन कीर्तनाचे कार्यक्रम होतात. होळीच्या आदल्या दिवशी त्या शिवलिंगाची स्थापना आठ पाच मानकरी सुतार मंडळी शिवलिंगाला आकार देऊन झाली रयत यांच्या साक्षीने याची स्थापना होते. होळीच्या आदल्या दिवशी स्थापना झाल्यानंतर <clears throat> आपल्या मर्यादेप्रमाणे सगळ्या गोष्टी तिथे मानापनाप्रमाणे केल्या जातात.